Audio Jungle. Audio Jungle.
Jalna इस्टर संडे सण उत्सव शांततेत साजरा करावा, पोलीस निरीक्षक संदीप भारती यांचे आवाहन. जालन्यातील क्राईस्ट चर्चमध्ये गुड फ्रायडे निमित्त प्रार्थना सुरू असताना एकच समुदायातील दोन विश्वस्त यांच्यात वाद निर्माण झाल्याने जालना सदर बाजार पोलिसांनी फौज फाट्यासह चर्चच्या आवारात कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणी आता दोन्ही गटाकडून परस्पर विरोधात सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इस्टर संडे मोठा सण असून यानिमित्त सर्वांनी शांततेत सण साजरा करावा असे आवाहन सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी केलं आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
वादविवाद झालाय, काय नेमकं प्रकरण आहे?
काल गुड फ्रायडेच्या निमित्ताने क्राईस्ट चर्च येथे अ, दोन गटांमध्ये आपापसात वाद झालेले आहेत. दोन्ही एकाच समुदायाचे आहेत आणि दोन च चर्चमधील दोन विश्वस्त गट आहेत आणि त्या विश्वस्त गटांची एकमेकांशी चर्चच्या विश्वस्त गटाच्या प्रेयर घेण्याच्या संदर्भाने त्यांच्यामध्ये भांडणं झालेली आहेत. त्यानंतर पोलिसांनी इंटरव्हेन करून सदरची स्थिती सामान्य केली आणि त्याप्रमाणे दोन्ही पार्ट्यांकडून एकमेकांच्या विरुद्ध तक्रार देण्यात आलेल्या आहेत. त्याप्रमाणे अ, संगीता माफ करा अश्विनी संदीप रेड्डी यांच्या तक्रारीवरून एक दहा ते पंधरा लोकांवर बी एन एस दोनशे एकोणनव्वद कंसात दोन, एकशे पंधरा दोन, दोनशे अठ्ठ्याण्णव, तीनशे त्रेपन्न कलम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि दुसरे जे पक्ष आहेत ते पोलीस स्टेशनला आले आहेत, त्यांचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. पोलिसांचं लक्ष आहे, सध्या शांतता आहे. उद्या पुन्हा इस्टर संडे आहे आणि ख्रिश्चन कम्युनिटीमध्ये हा एक पवित्र धर्म हा सण आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे, एक आव्हान आहे की सणसुदामध्ये प्रत्येकाने आपापले सण उत्साहात साजरे करावे, परंतु त्यात कुठलाही वादविवाद करू नये आणि आपले काही जे वाद असतील ते कायदेशीर मार्गे, सनदशीर मार्गाने सोडवावे.